श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा राशींबद्दल जाणून घेणार आहोत की अक्षय तृतीयानंतर कोणत्या राशीमध्ये कोणते बदल होणार आहेत, याचबद्दल आपण या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता आपण बघणार आहोत कुंभ राशीसाठी अक्षय तृतीयानंतरच्या काळात जीवनात अनेक बदल होणार आहेत. या बदलांचा नेमका कशावरती परिणाम होणार आहे, कशा संबंधित आहेत, मग सकारात्मक परिणाम होणार आहे. शनिग्रहांचा विशेष प्रभावामुळे अक्षय तृतीयानंतर कुंभ राशीसाठी काही नवीन आणि अनपेक्षित घडामोडी घडणार आहेत. त्याचबरोबर या बदलांमुळे कुंभ राशीचे व्यक्तींना त्यांचे जीवन अधिक संपन्न आणि समाधानकारक होईल, त्याचबद्दल आपण जाणून घेणार आहोत. आर्थिक स्थिरता भरभराट आहे आणि नवीन संधी. अक्षय तृतीयानंतरचा काळ कुंभ राशींच्या व्यक्तींसाठी आर्थिक दृष्टिकोनातून अत्यंत लाभदायक ठरणार आहे. पूर्वीच्या आर्थिक अडचणींना तोंड देत असाल तर आता तुमची आर्थिक स्थिती सुधारणार आहे. उत्पन्नात वाढ होणार आहे आणि तुम्हाला नवीन आर्थिक स्रोत मिळण्याची संधी प्राप्त होणार आहे. हे उत्पन्न असे स्रोत विविध प्रकारचे असू शकतात, जसे की नवीन नोकरी, व्यवसायातील यश, गुंतवणुकीतून मिळणारे लाभ किंवा संपत्ती मिळवण्यासाठी अनुकूल संधी. या काळात तुम्हाला आर्थिक निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य लाभेल. त्यामुळे गुंतवणुकीच्या संधीचा योग्य विचार करून त्या दिशेने पावले टाका गरजेचे आहे. कुंभ राशीच्या लोकांसाठी दीर्घकालीन आर्थिक उद्दिष्टाच्या पूर्ततेसाठी हा काळ उपयुक्त ठरणार आहे. जर पूर्वी केलेली एखादी गुंतवणूक आहे तर आता या गुंतवणुकीमधून खूप मोठा लाभ मिळणार आहे. मात्र खर्चावर नियंत्रण ठेवणे अत्यावश्यक असेल, कारण अनावश्यक खर्च आर्थिक उत्पन्न, आर्थिक स्थै स्थैर्याला धोका निर्माण करणार आहे. म्हणून योग्य आर्थिक नियोजन केल्यास हा काळ आर्थिक स्थैर्य आणि समृद्धी मिळवण्यासाठी अनुकूल ठरणार आहे. नवीन प्रॉपर्टी, वाहन किंवा अन्य काही महागड्या वस्तू खरेदी करायची योजना असल्यास हा काळ त्यासाठी शुभ आहे. करिअरमध्ये प्रगती, नवनवीन संधी आणि यश. कुंभ राशींच्या व्यक्तींना करिअरमध्ये नवी दिशा मिळणार आहे. कामाच्या ठिकाणी तुमच्या प्रयत्नांचे योग्य मूल्यमापन केले जाईल आणि त्यामुळे तुम्हाला वरिष्ठांकडून प्रोत्साहन मिळणार आहे. काही लोकांना प्रमोशन किंवा अधिक जबाबदारीची संधी मिळणार आहे. नवीन प्रकल्प, नव्या संधी आणि आव्हाने तुमच्या वाटेला येणार आहेत, ज्यामुळे तुमच्या व्यावसायिक जीवनात बदल घडतील. या संधीचे योग्य रीतीला बघितल्यास बदल घडतील, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास आणि कौशल्य या दोन्ही गोष्टी वाढतील.
या काळात काही कुंभ राशीतील लोकांना नवीन कौशल्य शिकण्याची संधी मिळणार आहे. यामध्ये तांत्रिक आणि मॅनेजमेंट कौशल्य किंवा एखाद्या विशिष्ट क्षेत्रातील कौशल्य शिकणे समाविष्ट असू शकते. करिअरमध्ये प्रगती साधण्यास मदत होईल. तसेच करिअरचा विस्तार करून त्यात स्थिरता आणण्यासाठी हा काळ उत्तम ठरणार आहे. तसेच व्यवसायात नव्या भागीदारीच्या संधी मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमचा व्यवसाय अधिक यशस्वी होणार आहे. वैयक्तिक नातेसंबंधात सुधारणा, आनंदाचे नवीन अनुभव. अक्षय तृतीयानंतरच्या काळात कुंभ राशीच्या व्यक्तींना वैयक्तिक नातेसंबंधात सुधारणा होईल. जी पूर्वी नातेसंबंधात गैरमस गैरसमज कुठेतरी होते किंवा तर आता ते दूर होतील. कुटुंबाशी, कुटुंबातील सदस्यांशी नात्यामध्ये परस्पर स्नेहभाव निर्माण होईल. कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल, ज्यामुळे कुटुंबाच्या प्रत्येक सदस्यासोबतची अधिक जवळीक वाढेल. बघा, नव्या नातेसंबंधाचा अनुभव घेण्याची संधी देखील मिळेल. जोडीदारासोबतचे नाते अधिक दृढ होईल आणि नात्यामध्ये नवचैतन्य येईल. कुंभ राशीतील व्यक्तींना प्रेम संबंधातही सकारात्मक बदल दिसून येतील. ज्यांचे प्रेम संबंध आहेत त्यांच्या जवळीक वाढेल आणि प्रेमाच्या बंधनात गोडना गोडवा येईल. काही कुंभ राशीतील लोक नवीन प्रेम संबंध सुरू करण्यास तयार असतील तर त्यांना योग्य जोडीदार मिळणार आहे. विवाहित जोडप्यांसाठी हा काळ प्रेम आणि आपुलकीने परिपूर्ण असेल, ज्यामुळे विवाहित जीवनात सुख शांती निर्माण होईल. भावनिक स्थिरता प्राप्त झाल्याने माझ्या संबंध अधिक गोड होणार आहेत. मानसिक स्थैर्य, आत्मविश्वास आणि सकारात्मक दृष्टीने कुंभ राशीच्या व्यक्तीमध्ये मानसिक स्थैर्य वाढण्याची शक्यता आहे. पूर्वीच्या काळात तणाव, मानसिक चिंता असल्यास ते आता कमी होईल. तुमचा आत्मविश्वास तर वाढेल, ज्यामुळे तुमचे कोणतेही मोठे निर्णय घेण्यास मदत होईल. शनी ग्रहाच्या प्रभावामुळे तुमच्या विचारात विस्तारता येईल आणि तुम्हाला तुमच्या उद्दिष्टांवर लक्ष केंद्रित करता येईल. या काळात तुम्हाला मानसिक शांतता अनुभवता येईल, ज्यामुळे तुमची कार्यक्षमता आणि आत्मविश्वास देखील आणखीन वाढेल. तुमच्या विचारांमुळे सकारात्मक येईल आणि तुम्हाला मानसिकदृष्ट्या समाधान मिळेल. हा काळ तुम्हाला नव्या कल्पनांचा शोध घेण्यासाठी आणि त्यांचा विकास करण्यासाठी उत्तम आहे. मनात येणाऱ्या तणावपूर्ण विचाराला दूर ठेवण्यासाठी तुम्ही योग, ध्यान आणि शारीरिक व्यायाम यासारख्या गोष्टी करू शकतात. हे उपाय तुमचे मानसिक आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी उपयुक्त ठरतील, ज्यामुळे तुम्हाला आयुष्यातील कोणत्याही सामना करण्याची ऊर्जा मिळेल. तर बघा, अशा प्रकारे कुंभ राशीच्या व्यक्तींच्या जीवनामध्ये अक्षय तृतीयानंतर हे काही असे बदल घडून येणार आहेत. तर आपण या व्हिडिओमध्ये याचबद्दल जाणून घेतलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.